हाय सगळ्यांना. बघा, आज आमच्याकडे पाऊस भरपूर आलेला आहे आणि इथे बघा, साहिल बनवत आहे स्वयंपाक. बघू शकता. काय बनवत आहे रे तू?
भाजी.
कशाची? हो का? बघा, साहिल अंड्याची भाजी बनवत आहे. बघा. बनव, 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 बनव. येते तुला बनवता?
हो, मी जास्त बनवली आता.
हो का? अरे बापरे. आणि इथे बघा, इथे आहेत अंडे. कुठे आहे रे अंडे?
येत आहे.
इथे अंडे फोडून झाला का? आणि इथे त्याने अंडे फोडून ठेवलेले आहेत. अरे, गॅस विझली ना बाळा.
गॅस हवा आली ना आता.
बघू आता साहिलच्या हाताची भाजी कशी बनवते, काय बनवते तर. बनव पटापटा, कशी बनवते तर बघते आता.
हा काय गुल्लरच नाही.
हं? काय? तर बघू आता. झाली नाही का? झालं ना, टाक ना त्याच्यामध्ये. आणि आमची आर्चीबाई बसलेली आहे. चला, दाखवते तुम्हाला आमची आर्चीबाई. हे बघा, इथे आमची आर्चीबाई आहे. आणि इकडे आमची साहिल बनवत आहे अंड्याची भाजी. बघा, बघू शकता. अरे झालं, झालं, झालं. गॅस मोठी कर, गॅस मोठी कर, फाटू नको एकदम. झालं ते तशी नाही लागत. थांब, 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 थांब. होऊ दे त्याला थोडीशी. होऊ दे, थोडी होऊ दे त्याला. गॅस कमी कर.
तू तर गॅस वाढव.
नाही, वाढव नाही, कमी कर. आणि आमच्याकडे इतका पाऊस आला ना का खूपच. तुम्हाला तिथली थोडी पुढे व्हिडिओ दाखवते मी. पाणी किती साठून आहे, काय आहे, बापरे. डोंगराच्या खाली पाणी होता साठून तिथे आहे ते बाल्कनीमध्ये. तो तुम्हाला पुढे दाखवतेच मी. पहिले अगोदर साहिल करत आहे भाजी, अंड्याची भुर्जी. बघा, अंड्याची भुर्जी करत आहे ते दाखवते तुम्हाला. झाली का रे?
आठवता.
वाट ना. बघा कशी बनवत आहे. थांबा, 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 थांबा. नाही, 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 होऊ दे, होऊ दे.
चिकट चिकटच वाटत आहे, माहित नाही पाय काऊन.
धु ना तर तुझे पाय कशाने चिकट वाटत आहे?
धुतले तरी पण.
कशाने वाटत आहे का तुला चिकट पाय?
माहित नाही.
तर साहिलची भाजी कशी बनते तर बघू आता.
ए, का टाकला आहे?
अंडा.
अंडे.
ते वरून पेस्ट.
त्यांना मिक्स करून घोल करून टाकले ना त्यांना.
पण चांगलं नाही लागत.
लागते ते. तर बघते आता साहिलला थोडीशी हेल्प करते मी.
सांबार चिरते मी.
अंडा.
बना अंडा भुर्जी. तर आरचीच्या इकडे
ए, मी
जाळी नको कर, तशी करू. चला, आता आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे.
नाही, वरून टाकायचं आहे.
करू गॅस बंद?
हा, नको ना, गॅस कमी कर.
5 मिनिट आले त्याला कापकूप करून सोसत.
कमीच आहे.
कमी कर, कमी कर, कमी कर.
ते अर्ध्यापासून का देते फक्त अंडे टाकण्यापुरतं तो त्यानं पण होतं माहिती असं नाही ते. पूर्ण स्टार्टिंग पासून कापकूप तर केला वांगाचा.
भाजी
चिर.
ए, तुला खाऊन अक्कल नाही का ग?
झाली का?
झाली ना?
आ, भुर्जी झाली?
झाली.
ए, कशाला ठोकत आहे?
काय पैसे आहे ना काप नाही बे लवकर सांबार.
तर बघा, आता आपली साहिलने अंडा भुर्जी केलेली आहे आणि याच्यामध्ये वरून टाकायचं आहे सांबार, कोथिंबीर.
मग मला सांगितले नाही एवढं करून टाक बंद मग वरून.
कशाला? शिजू दे ना त्याला.
उद्या शनिवार आहे, उद्या काम होता. उद्या शनिवार आहे, नाश्त्यात काम होता.
उद्या काय?
नाश्त्याला उद्याची उद्या आहे, बघू आता.
बुरची भाकरी बनव. ए, मागच्या वेळी बनवली मागच्या शनिवारी.
हां, बनवे.
कोणी आणून नाही देईन, तुलाच न्यायचं आहे मग पप्पा.
हो, मागच्या शनिवारी बनवली ना,
हां.
कोण
मला भेटले नाही पप्पाला काय.
बरं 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 ओके.
एवढं सकाळी सकाळी कसं बनवून?
आता नाही.
बनवते ना.
हे पाय आरती कशी चिरता सांबार दाखव तुझ्या थोडा.
तर
नाही मारी.
चल, चिरा चिरा, चला.
दाखव.
तर आता पोळ्या वगैरे टाकायच्या आहेत, ते पोळ्या वगैरे टाकून घेते मी आता.
पाय आरती आता.
साहिल टाकणार आहे की मी टाकते तर बघू आता.
साहिलला तर कधी तो ते कणिक पण
आरती टाकते.
<laughs> आरशी चिरते का?
नाही भिजत आहे.
आरती आरती टाकते पण.
तर चला, आता मी पोळ्या वगैरे करते.
आरतीला फक्त सांबार चिरतं, त्याच्यावर कोणताच काम नाही. सांबार त्याला.
बघा, आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे, पोळ्या पण टाकून झालेल्या आहेत आणि आता आरची बनवते, ताट वगैरे तयार करते आता आरची. आता थोडं बरं वाटते स्वयंपाक वगैरे. रोज मला 10 वाजते स्वयंपाकाला, काय करा, वेळ होतो स्वयंपाकाला. रोज रोज 10 वाजते स्वयंपाकाला. 10 वाजले की नंतर लगेच जेवण, जेवण झाले की लगेच आराम. रोज 11ही वाजते आम्हाला झोपायला, 11, 10:45 वाजते. तर चला, तुम्ही आता ते पाण्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवते, किती पाणी साठून आहे, काय आहे, तर नक्कीच बघा पुढे कसं आहे तर.
बघितलं का व्हिडिओ कसा वाटला तर? किती पाणी साठून आहे तिथे. चला, आता जेवण वगैरे करून घेते. ताट वगैरे तयार करत आहे. <laughs> आरची घाबरते आणि ती कॅमेरा पुढे येतच नाही, लाज वाटते तिला. तर आता जेवण वगैरे करून घेते. आता वाजलेले 10 वाजले आता. तर चला, बाय.